पाणी विकत घेतोय आणि 500 रुपयाचं टँकर घेतलं तर आम्हाला 3 दिवस पण जात नाही. महिन्यामध्ये 10 टँकर होते आणि मग हे पाण्याचा पैसा आम्ही ह्याच्यावर खर्च करायला लागतो आम्हाला. तर मग बाकीच्या ह्याला आमचं बचत करून वाटतं. एक तर घरामध्ये असं महागाई चाललेली, परत मालकाला अटॅक घेऊन गेलेला, त्यांच्या गोळ्याला खर्च 4-5 हजार रुपये. मग प्रत्येक वेळेला ह्या काटकसर करावं लागते पाण्यासाठी. ज्या मुलांच्या शिक्षणाला पैसा कमी पडतो, परत शेतीमध्ये पण पैसा घालायला नाही राहिला, शेतीत लक्ष देता येत नाही. शेतीमध्ये घालायचं म्हणलं तर आता ह्या वर्षी व्याजाने पैसा काढून घालावा लागणार. आणि शिवाय मग पाण्या ह्याचा बी काही भरोसा नाही, पावसाचा पण येतंय नाही येतंय, पण सुरुवातीचेच आम्हाला व्याजाने पैसा काढून शेती करावं लागणार. पाण्यामुळे अशा भरपूर अडचणी यायला लागल्यात आम्हाला.
साधना जाधव यांचे पती आजारी आहेत. पतीच्या औषध गोळ्यांचा खर्च त्या कशाबशा करतात. उरलेल्या पैशातून घर चालवावं की पाणी विकत घ्यावं या चिंतेमध्ये त्या आला दिवस पुढे ढकलतात. ही चिंता फक्त साधना यांनाच नाहीये, तर बीड जिल्ह्यातील अनेक कुटुंबांचं घर खर्चाचं अंदाजपत्रक पाण्यामुळे कोलमडले. त्यांना अत्यावश्यक गोष्टीतूनही बचत करून पाण्यासाठी वेगळे पैसे बाजूला काढून ठेवावे लागतात.
बाजारात गेलं तर प्रत्येक गोष्ट विचार करून घेत तर चांगलं घ्यायचं तर येडं वाकडं का होईना पण आम्हाला घ्यावंच लागतंय आणि आणावंच लागतंय. पण पाण्याशिवाय पर्यायच नाही ना आम्हाला, कारण की पाणी हे महत्त्वाचं आहे, त्याच्याशिवाय दुसरं घरात काही कामच होत नाही पाण्याशिवाय.
पाण्यासाठीचा हा खर्च थोडा थोडका नसून दुष्काळ, बेरोजगारी यासह इतर समस्यांसोबत झुंजणाऱ्या बीड जिल्ह्यातील कुटुंबांना महिन्याला कमीत कमी 2500 रुपये खर्च करावा लागत आहे. हा खर्च शहरात आणखी वाढतोय.
पिण्याच्या पाण्यासाठी आम्हाला जो भाजीपाला, किराणा सामान आणायचं, जे कपडे लत्ते खरेदी करायचे, त्याच्यावर अगोदर आम्हाला 2500 रुपये बाजूला काढावं लागत येतं. एका कुटुंबाला 2,500-3,000 रुपये त्या पिण्याच्या पाण्यासाठीच खर्च करावा लागतो. मग नेमकं आम्ही करायचं नेमकं काय?
गेल्या वर्षी अत्यल्प पाऊस पडल्याने जिल्ह्यातील 143 प्रकल्पात अत्यल्प पाणी साठा उरलाय. त्यामुळे पाण्यासाठी बीडकरांच्या खिशाला कात्री लागत आहे. पाणी टंचाईमुळे आर्थिक, सामाजिक आरोग्यावरच नव्हे तर शिक्षणावर देखील विपरीत परिणाम होत असल्याचे नवे वास्तव समोर आले.
आता शैक्षणिक वर्ष चालू व्हायला जूनमध्ये, त्यामुळं मुलाची शाळेला फीस भरायला लोकांकडे पैसा नाही. हा पैसा इकडे खर्च करायला लागला, कारण पाण्याशिवाय तर पर्याय नाही. ते लोक आहेत की रोज काम लोकांकडून उष्टे पाष्टे पैसे घेऊन पाण्याला खर्च करतात. मग शिक्षणाला खर्च पैसा कुठे येणार लोकांना? शासनाकडे काय मागणी, शासनाने काही टँकरची व्यवस्था करावा आणि शैक्षणिक शुल्क माफ करावं या भागातल्या लोकांची.
प्रशासनाच्या वतीने लोकसंख्येच्या प्रमाणात टँकरचा पुरवठा केला जातोय, पण ही लोकसंख्या 2011च्या जनगणनेप्रमाणे गृहीत धरण्यात आली. यानंतर वाढीव लोकसंख्या विचारात न घेतल्याने एक मोठी लोकसंख्या या पाण्यापासून वंचित राहत असून त्यांना विकत पाणी घ्यावे लागते. जिल्ह्याच्या विविध तालुक्यात पुरवण्यात येणाऱ्या टँकर्सच्या संख्येवर एक नजर टाकूयात. बीडमध्ये 134 टँकर, वडवणीमध्ये 12 तर गेवराईमध्ये 106 आणि शिरूरमध्ये 29 टँकर, पाटोदामध्ये 24, आष्टीमध्ये 43, केजमध्ये 6, अंबेजोगाईमध्ये 3 तर परळीमध्ये 8 टँकर्स, माजलगावमध्ये 4 आणि धारूरमध्ये 11 टँकर्स, तसेच एकूण 382 टँकर वापरले जातात. पाणी टंचाई या समस्येवर जिल्ह्यात टँकरचा तसेच इतर पाणी विक्रीचा धंदा जोरात सुरू आहे. त्याची आर्थिक झळ बीडकरांना सोसावी लागते.
Beed जिल्ह्याची, Beed शहराची पाण्याची पातळी पूर्ण खाली गेलेली आहे. आष्टी पाटोद्याकडे तर याची भीषण टंचाई आपल्याला जाणवते. गेवराईसारख्या भागामध्ये तर पाण्यासाठी हाहाकार माजलेला आहे. अंबाजोगाई परळीसारख्या भागामध्ये सुद्धा पाणी जे आहे ते फार मोठ्या प्रमाणामध्ये लोक पाण्यासाठी वैतागलेले आहेत. Beed शहराची तर ते भीषण पाणी टंचाई आहे. फार मोठी लोकसंख्या असताना लोक पाण्याच्या समस्येला सामोरे जात आहेत. यासाठी खरं म्हणजे दोन भाग आहेत. एक तर प्रशासनाने ह्याच्याकडे गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. पण पाणी ही जी आहे ही जलसंपत्ती आहे, तिचं आम्ही रक्षण केलं पाहिजे, तिचा आम्ही सन्मान केला पाहिजे पाण्याचा. परंतु लोक सुद्धा जेव्हा या पाण्याची नासधूस करतात ते सुद्धा तितकेच कारणीभूत या पाण्याच्या दुष्काळाला.
नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतील आश्वासनांचा जोर कमी झालाय. या स्थितीत संपल्या सभा संपले इलेक्शन, पण बीडच्या जनतेचा पाणी प्रश्न झाला अधिकच भीषण असे म्हणण्याची आता वेळ आली आहे. सरकारने तातडीने उपाययोजना करून बीडकरांना दिलासा देण्याची मागणी होते. Bureau report Haridas Taware, Max Maharashtra, Beed.